नमस्कार मित्रांनो, the G K zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त असलेले मराठी व्याकरणमधून काही महत्त्वाचे व निवडक प्रश्न उत्तरे आज आपण पाहणार आहोत. चला तर सुरू करूया. जो झाडे लावतो, वाढवितो तोच खरा उपासक होय. या वाक्याचा प्रकार ओळखा. या वाक्याचा योग्य प्रकार आहे मिश्र वाक्य. त्या आजारी माणसाला आता थोडे बसवते. या वाक्यातील अधोरेखित शब्द कोणते क्रियापद आहे? या वाक्यातील अधोरेखित शब्दाचे शक्य क्रियापद आहे. वाक्यात उपयोग होताना काही शब्दांच्या लिंग, वचन, रूपात बदल होतो. त्या बदलास टिंबटिंब म्हणतात. त्या बदलास विकार असे म्हणतात. पुढील दोन केवल वाक्यांचे वाक्य संश्लेषण करा. मी आळस करते, माझ्या आईला ते आवडत नाही. वाक्याचे संश्लेषण आहे, माझे आळस करणे माझ्या आईला आवडत नाही. जी या स्त्रीलिंगी सर्वनामाचा विकार होऊन सप्तमीचे विभक्तियुक्त रूप काय होईल? जी या स्त्रीलिंगी सर्वनामाचा विकार होऊन सप्तमीचे विभक्तियुक्त रूप जीत, जित, जिच्यात हे होईल. माझ्या नणंदेच्या सासूने तिला उभ्या वर्षात एकदाही माहेरी पाठवले नाही. या वाक्यातील विधेय ओळखा. या वाक्यातील विधेय आहे पाठविली नाही. पुढे दिलेल्या वाक्यातून साधित क्रियापद असलेल्या वाक्याचा अचूक पर्याय निवडा. अचूक पर्याय आहे, जुन्या आठवणीने माझे डोळे पाणावले. परवड या शब्दाचा योग्य प्रकारे वापर खालीलपैकी कोणत्या वाक्यात केला आहे? परवड या शब्दाचा योग्य प्रकारे वापर खालीलपैकी पगार नसल्याने खाण्यापिण्याची त्याची परवड होत आहे या वाक्यात केला आहे. ज्या नामांनी एकाच धर्मीचा म्हणजेच एका प्राण्याचा, पदार्थाचा किंवा त्याच्या समूहाचा बोध होतो त्यांना टिंबटिंब म्हणतात. ज्या नामांनी एकाच धर्मीचा म्हणजेच एका प्राण्याचा, पदार्थाचा किंवा त्याच्या समूहाचा बोध होतो त्यांना सामान्य नामे असे म्हणतात.
मी उद्या पुण्यास पोहोचेन या वाक्यातील विधेय ओळखा. या वाक्यातील विधेय आहे पोहोचेन. एकाच जातीच्या पदार्थातील समान गुणधर्मामुळे त्या वस्तूला सर्वसामान्य नाव दिले जाते, त्याला काय म्हणतात? एकाच जातीच्या पदार्थातील समान गुणधर्मामुळे त्या वस्तूला सर्वसामान्य नाव दिले जाते, त्याला सामान्य नाम असे म्हणतात. आवश्यक तेथे मदत न करता ज्याला गरज नाही त्याला मदत करणे या अर्थाची खालीलपैकी म्हण ओळखा. या अर्थाची खालीलपैकी योग्य म्हण आहे मानेवर गळू नि पायाला जळू. प्रचलित शुद्धलेखनानुसार चुकीचा शब्द शोधा. प्रचलित शुद्धलेखनानुसार चुकीचा शब्द आहे वधू परीक्षा. पापात्मके पापे नरका जाईजे हे उदाहरण टिंबटिंब प्रयोगाचे आहे. पापात्मके पापे नरका जाईजे हे उदाहरण प्राचीन कर्मणी प्रयोगाचे आहे. कोल्हा या शब्दातून कोणता लक्ष्यार्थ घेतला जातो? अचूक पर्याय सांगा. कोल्हा या शब्दातून माणसाचं धूर्त लबाड स्वभाव हा लक्ष्यार्थ घेतला जातो. पर्यायी उत्तरातील कोणत्या शब्दाचे समान सामान्य रूप होत नाही? पर्यायी उत्तरातील लोकरी या शब्दाचे सामान्य रूप होत नाही. स ला ते ही प्रत्यय कोणत्या विभक्तीची आहे? स ला ते ही प्रत्यय द्वितीय चतुर्थी या विभक्तीचे आहे. खालील वाक्यातील शब्दयोगी अव्यय शोधा. उन्हाळ्याच्या वेळी त्या झाडाखाली गुरेढोरे उभे राहतात. खालील वाक्यातील शब्दयोगी अव्यय आहे झाडाखाली. खाली दिलेल्या कोणत्या पर्यायातील शब्दांची रूपे अनेक वचनी होताना बदलत नाही? योग्य तो पर्याय लिहा. योग्य पर्याय आहे शत्रू, उंदीर, कवी, देव आणि चिकू. बंधुता हा शब्द शब्दसिद्धीच्या कोणत्या प्रकारातील आहे? बंधुता हा शब्दसिद्धीच्या प्रत्ययघटित प्रकारातील आहे. वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून कर्तव्य, शक्यता, योग्यता, इच्छा यांचा बोध होतो तेव्हा त्यास टिंबटिंब क्रियापद असे म्हणतात. वाक्यातील क्रियापदाच्या रूपावरून कर्तव्य, शक्यता, योग्यता, इच्छा यांचा बोध होतो तेव्हा त्यास विध्यर्थ क्रियापद असे म्हणतात.
खालील म्हणीच्या रिकाम्या जागी योग्य पर्याय भरा. बळी तो टिंबटिंब पिळी. खालील म्हणीच्या रिकाम्या जागी योग्य पर्याय आहे बळी तो कानपिळी. थक्क होणे या शब्दाचा वाक्यात योग्य पद्धतीने उपयोग करा. थक्क होणे या शब्दाचा वाक्यात योग्य त्या पद्धतीने उपयोग आहे. भारतीय स्त्रियांची विलक्षण बुद्धी पाहून मी अगदी थक्क होऊन गेली आहे. वर पिता मुलाच्या लग्नात तोऱ्यात वावरत असतो. अधोरेखित शब्दाची शब्दजात सांगा. अधोरेखित शब्दाची शब्दजात आहे विशेषण. एकमेकांना मदत करण्यास असमर्थ असणाऱ्या दोन माणसांची गाठ पडणे या वाक्यासाठी समर्पक असणारी म्हण ओळखा. योग्य म्हण आहे आंधळ्या बहिऱ्यांची गाठ. गुरुजी म्हणाले की पृथ्वी सूर्याभोवती फिरते. हे मिश्र वाक्य कोणत्या प्रकारचे आहे? हे मिश्र वाक्य स्वरूपबोधक या प्रकारचे आहे. अनुरूप, अनुसार यासारखे शब्द जोडताना मागील शब्दाचे सामान्य रूप होऊन मग टिंबटिंब संधी होते. अनुरूप, अनुसार यासारखे शब्द जोडताना मागील शब्दाचे सामान्य रूप होऊन मग पूर्वरूप संधी तयार होते. दोन विजातीय स्वर एकत्र येऊन एक टिंबटिंब निर्माण होते. दोन विजातीय स्वर एकत्र येऊन एक संयुक्त स्वर निर्माण होते. वाक्यातील अधोरेखित क्रियापदाचा प्रकार ओळखा. चेंडू सीमेबाहेर चेंडू सीमारेषेबाहेर जाऊन स्थिरावला. वाक्यातील अधोरेखित क्रियापदाचा प्रकार आहे साधित क्रियापद. खालील म्हणीचा अर्थ पुढील पर्यायी उत्तरातून शोधा. ताकापुरते रामायण. खालील म्हणीचा योग्य अर्थ आहे स्वार्थासाठी खुशामत. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.